तुम्ही आज अकरा वाजता निर्णय जाहीर करणार होता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासंदर्भात, तर नेमकं काय झालं? तुम्हाला काल फोन आला का?
हे बघा, मी काल जे सांगितलं, पस्तीस दिवस मी ग्रामीण आणि शहरामध्ये पूर्ण नाशिककरांना निवडणूक लढवावी की काय त्या दरम्यान मी विचारणा करून अभिप्राय घेतला. त्यांचे प्रश्नही मला कळले, ग्रामीणचे, शहराचे, सगळ्या अडीअडचणी माझ्याकडे मांडल्या. ठीक आहे. आणि दोन हजार चारची लोकसभा मी सात हजार मताहून हरलेले, याचा तर उल्लेख झालाच पाहिजे. त्याच आधारे आणि दोन हजार तीन चारचा तीन वर्षे महापौर असताना केलेला कुंभमेळा आणि चौदा पंधराचा झालेला कुंभमेळा, त्या काळातला सहासष्ट कोटीचा माझ्या काळातला आणि चौदा पंधराचा अठ्ठावीसशे कोटीचा, त्या कामाची तुलना करावी नाशिककरांना करतात आजही. का त्या काळात जर बावीस पूल होत आहे, पाण्याचा प्रश्न सुटतोय, रस्ते होत आहे, मग चौदा पंधरामध्ये अठ्ठावीसशे कोटीत का होत नाहीये? आणि म्हणून मग सव्वीस सत्तावीसचा कुंभमेळा येतोय. म्हणून तुम्ही कुठल्या तरी सभागृहात पाहिजे, एक तर लोकसभेच्या नाही तर विधानसभेच्या. हे चार दिवसापासून सुरू झालं. आणि अगोदर पस्तीस दिवस मी ग्रामीणमध्ये शहरात गेलो, मला लोक म्हणाले तुमचं काम आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही जो निर्णय घ्याल आम्हाला मान्य आहे. म्हणून मी काल सकाळीच निर्णय घ्यायचा होता आणि मी तुम्हाला परवा संध्याकाळी पत्रकारांना कळवलं, मी प्रेस घेणार असं सांगितलं. पण मला दोन हजार तीन चारच्या कुंभमेळ्यात माझी झालेली मैत्री एक धार्मिक याच्याशी, त्यांनी मला परवा रात्री सांगितलं का तुम्ही अठ्ठेचाळीस वेळ आहे तास अर्ज भरायचा असेल तर चोवीस तास थांबा, म्हणजे आजपर्यंत थांबायला लावलं होतं. मग काल त्यांनी मला सांगितलं लोकसभेच्या जर उमेदवार आहे तुम्ही मागितल्या होत्या उद्धव गटाकडे बी, पण त्यांनी कर्तबगारीच्या कामाला महत्त्व का दिलं नाही, तो विषय आता आपण बोलण्यात काही अर्थ नाही. आणि महायुतीचा उमेदवार जाहीर झाल्यामुळे आता पक्षाचा विषय मार्गी लागलेला आहे, त्यामुळे तुम्ही थांबा म्हटले आणि म्हणून मी आज थांबलो. रात्री नऊला त्यांचा फोन आला. लोकसभा जर समजा आता जर तुम्हाला एवढं एकट्याची धावपळ करून, आणि माझ्या कुटुंबात मी म्हणाले का आप्पा तुम्ही पस्तीस दिवस फिरलाय, तुमच्याबरोबर पाच जण होते तेही बी तुमच्याबरोबर फिरले, त्यामुळे तुम्ही जर समजा विधानसभेचा निर्णय घेत असाल तर कौटुंबिक माझाही मी सल्ला ऐकला आणि त्यांचाही सल्ला ऐकून आज मी तुम्हाला सगळ्यांना बसून विकासासाठी मी लढत होतो, लढत राहील. आणि म्हणून मग आता लोकसभेचा अर्ज मी दाखल करणार नाही, तो मी तयार केलेला होता. मी विधानसभा शहरातून तिन्ही मतदारसंघापैकी कुठूनही ती मी तयारी आजच सांगतो, त्यावेळेस प्रेस घेणार नाही, विधानसभा लढणार आहे, आजच सांगून टाकलंय का नाशिकचे लोक म्हणाले नाही लोकसभा तर विधानसभा, विधानसभाची पूर्ण तयारी नाशिककरांनी डोक्यात घेऊन टाकावी.
तुम्ही माघार घेतले आता?
माघार नाही, मी भरलाच नव्हता अर्ज.
नाही नाही, अर्ज नाही भरला, पण आता तुम्ही कोणत्या पक्षाला मदत करणार?
हा होय, मी जर अर्ज भरला असता तर मी माघार ब्रह्मदेव सोडून कोणी आला असता तर घेतली नसती. पाच कोटी? अरे मी पाच लाखात निवडून दाखवणार निवडणूक, काय बोलतो पाच कोटी?
नाही, तयारी ठेवली असं म्हटलं.
कोणी म्हणजे दाखवले नाव घेऊन मी काल काल तू लक्षात नाही आलं, पाहिलं पण चोरून नाही म्हणतो.
अच्छा, ते एक पावणा एक लाखाचा असं एक कोटीचा आहे.
एक कोटी. माझ्याकडे माझे सगळे मतदार बिचारे सोन्याच्या किमतीचे. दादा कुठं आला बघा ना,
रेकॉर्ड मारा.
बरे का थोडी नाही नाही ते त्या त्या कलम मध्ये प्रेम चोपडा शक्ती कपूर बसतो, अमरीश पुरी एवढं नाही.
परमार रेकॉर्ड कर रहा है मेरे को देगा.
अमरीश पुरीचं राहणं, ड्रेस जागा
देखो, इथे ठेव, पुढे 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 ठेव, खिडकीजवळ ठेवा, खिडकी पुढे.
महापौर.
आणि त्यांना तिथे लावावंच लागतं, ते आवाज जरा हे होतो.
हा नाही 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 ते तसे दिलदार, जर त्यांचं ती वेळ संपली मग ते ऐकत नाही.
नाही, तुमचा अर्धा भारत आवाज असेल, मुख्यमंत्री काल घेऊन गेले होते.
करायचं सुरू आपण.
हा?
काय वाटतं आपल्याला एकंदरीत या उमेदवारांकडे बघून?
नाही नाही त्यांच्याकडे लोक पाहतील आता ते कसे रस्त्याने चालतात, कोणी मळत दळत मळत चालतं का, कोण बोबडी वळतं का, ते लोक ठरवतील आता. लोक पाहतील आता त्यांचा लोक आहे ना ते त्या पक्षाला विचारतील, ते तुम्ही दिलेली माणसं त्यांनी त्यांचा पंचनामा काय असेल तो पाहावा. आणि यांचं विश्लेषण आज नाही करणार मी, यांचं पक्षाचं विश्लेषण करणार आहे मी, यांचं नाही करणार. कारण ते पक्षांनी दिले तर पक्ष त्यांना झोका देतील कसा द्यायचा तो तो झोका द्यायचा त्यांचं काम आहे, बाळसं त्यांनी करावा त्यांचं. माझा प्रश्न पक्षाशी राहील तर तुम्ही दिले ना, तुम्ही नुसतं आज निवडणुकीपुरतं येऊ नका. यांना प्रत्येक पंधरा दिवसांनी विचारणार आहे का तुम्ही का आम्ही लोकांसाठी वीस वर्ष आश्वासनं देतोय, तुम्ही काय कामं केली ते पक्षांनी त्यांना विचारावं, तो त्यांचा जबाबदारी राहील.
चांगलं एवढं चांगलं विजन सांगितलं आपण, तर देखील आपल्याला विजयाची खात्री वाटल्या नसल्यामुळे आपण माघार घेतली.
नाही नाही शून्य. लक्षात घ्या, मी आज एकदम प्रांजल सांगतो, माझ्या घरातली नात्यातली मंडळी म्हणाली, आप्पा तुम्ही पस्तीस दिवस बाहेर फिरलाय बरे का, तरी एवढे मेहनत घेऊन राजकीय पक्षाला ती देखील तुमच्याकडे दाखला आहे कामाचा, तरी त्या लोकांना कदर नाहीये बरं का. तर तुम्ही नाशिकसाठी नक्की लढत राहा, पण तुम्हाला व काही ज्यावेळेस एवढं सांगून तुम्ही स्वतः जाऊन तुम्ही प्रस्ताव देऊन तरी त्या लोकांना का तुमची त्याच्यामध्ये दखल घेता येत नाहीये? त्यामुळे मग त्याच पक्षाची उमेदवारी घेऊन तुम्ही लढणार असाल नुसतं तर लोकांसाठी लढताय, तुमच्याकडे काही असले तरी लढतात, नसले तरी लढतात. मग तुम्ही एवढं फिरण्याऐवजी तुम्ही देखील जे नातेवाईक सांगतात, मित्रमंडळी नाशिक सांगताय, तुम्ही विधानसभा जवळ आहे, सोपी आहे, साडेनऊ किलोमीटरच्या आत चार पावणे चार मतदारसंघ एक राखीव आहे, तीन जे आहे ते तीन तीन किलोमीटरच्या आत आहे त्यांचा भाग. तुम्ही तर पुढच्याला ह्यावेळेस तर म्हणा नाशिककरच म्हणताय, अशी धूळ चाराल का तो पक्ष राहो नाही तर तो उमेदवार राहो, का ती धुळीनेच त्याला कमीत कमी उडून जावा लागेल. हा माझ्या कुटुंबात देखील त्यांनी मला कौटुंबिक दिलेला सल्ला आहे का बा तुम्हीच नुसतं लढत राहायचं ठेका घेतलाय का, एकदा परीक्षा होऊनच जाऊ द्या.
त्यांनी जर तुम्ही प्रस्ताव ह्यावेळेस खरोखर मी फार जबाबदारीने मी एक पाऊल मागं जाऊन उद्धवजीकडे प्रस्ताव दिला, कारण माझा तर त्या उद्धव ठाकरे संघटनेकडे तर माझा अधिकार आहे. मी सातच हजार मताहून हारेल आहे दोन जिल्ह्यांचा. अहो ज्यांचा काही संबंध नाही त्यांना तुम्ही उचलून देता. जो तुमच्याकडे डॅशिंग माणूस आहे, शेंबडा माणूस त्या तिकडं घ्यायचा आणि अख्ख्या मीडियाला सांगायचं एवढा मोठा नेता आणला. तो पाच हजार मतांचा कुठला नगराध्यक्ष असतो, एखादा माजी नगरसेवक असतो. म्हणजे मार्केटिंग करण्याचे काही ठिकाण दुकान आहे ना. तुमच्याकडे एवढा भारी माणूस आहे, पाच जिल्हे गाजून वाजून टाकले असते. त्यामुळे आता ठीक आहे, त्यांची काय मानसिकता आहे त्यांना माहिती, तर त्यांना काय आता जास्त सल्ला द्यायची गरज नाही. बरं, उद्धवजी आम्ही काही वेगळे नाही आहे, एका ताटात जेवेले, राजजी मी वेगळा नाही आहे, किंवा इकडे शिंदे असतील किंवा बी जे पी असेल, आमचं कुठेही काही कधी असा संघर्ष झालेला नव्हता नाही. काँग्रेसमध्ये जरी मी तीन वर्षे चार वर्षे काम केलं, पंधरा जिल्हे दिले, मी ना इमानदारीने काम केलं, पण मी नंतर सांगितलं की मला कौटुंबिक लग्न कार्य, कृपया मला थोडी मोकळीक द्या. म्हणजे हे सगळं जे आहे, मी स्वार्थी राजकारणात नाही आहे, मला स्वार्थ नाही आहे, राहणार बी नाही, मरेपर्यंत राहणार नाही. मी लढेल, नाशिकसाठी लढेल, विकासासाठी लढेल. त्या बाहेर कुत्रे बी बसेल असायची आणि ते कुत्रे भुकायचे कोणावर, ते नंतर कळायचे कुत्रा भुकलाय. त्यामुळे ते काय माहीत नाही कोण कुत्रे होते आणि कोण मांजरी होते, असे भरपूर लोक आहेत.
तुम्हाला खासदारकीपेक्षा आमदारकी सेफ वाटते?
नाही नाही, सेफच नाही. मी पुन्हा ऐकवतो, तुम्ही आत्ता बी जर तुम्ही हे टाकलं आणि मला लोकांनी जर सांगितलं ना आत्ता बी दीड तासापर्यंत, तरी मी अर्ज घेऊन जाईल. माझा मुद्दा माझा स्वार्थासाठी नाहीये, माझा मुद्दा हे जे ना तो चोर आहे, हा भामटा आहे, ही प्रसिद्धी मिळवण्याऐवजी विकासावरती मिळवा. माझं स्पष्ट गणित आहे, विकासावरती भांडण करा. ज्या ज्या पक्षाचे उमेदवार आहे ना त्यांनी विकासावर भांडण करा, कारण ते प्रत्येक जण निवडणुका लढलेल्या आहेत त्यांनी. मग ते कोणी आमदार होतं, खासदार होतं, तर त्यांनी ती स्पर्धा करायची. जो आमदार होता ना त्याच्या मतदारसंघात काय काम केलं त्यांनी, ते लोकांना सांगायचे पहिल्यांदा. म्हणजे जसा पहिलीला विद्यार्थी पास होतो, साठ गुण घेतले तर आई वडील शिक्षक काय म्हणतात, संस्था पुढच्या वेळेस हा सत्तर मिळवेल. यांनी हे गुण समजा रस्ते होते, मी किती रस्ते केले आमदार असताना, खासदार असताना मी किती रस्ते केले, मी किती पाणी दिलं, मी किती पूल बांधले, मी किती शैक्षणिक संस्था सरकारी उभ्या केल्या, खाजगी नाही, हा नीट ऐका, खाजगी नाही, दुकानदारी नाही, मी किती लोकांना ऍडमिशन मिळवून दिलं. मी सिव्हिलला एखादा माणूस ऍक्सिडेंट झालाय, मी पटकन जाऊन उभा राहिलो, त्याला इलाज द्या. खाजगीमध्ये अचानक गेलाय तो अपघात झाल्यावर, त्याजवळ पैसे नाहीये, मुख्यमंत्री सहायता निधी किंवा पंतप्रधान सहायता निधी पटकन किती तीन दिवसात मिळवून दिली, त्याला डिस्चार्ज मिळायच्या आत. किंवा अनुकंपावरती जे मुलं आहे, वडील वारले, आई वारली, सरकारी नोकरीत आहे, जसा दशरथ पाटील दहा दिवसाच्या आत मी महापौर असताना जर ते कर्मचारी कोणी अधिकारी गेला, त्याच्या मुलाला दहा दिवसात दशक्रिया विधीच्या आत त्याला ऑर्डर द्यायची, म्हणजे त्याचा घरचं काय पोट पाणी बंद व्हायला नको. जसं तुमच्या दशरथ पाटलांनी बाराशे पाच ब्याऐंशीला लागेल होते, सहाशे रुपये पगार होता. मी दोन हजार तीनला शासनाकडनं दहा चकरा मारून त्यांना आता पासष्ट हजार रुपये पगार आहे या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना. आत्ता कुणी क्लार्क आहे, कुणी सहाय्यक सहाय्यक अधीक्षक आहे, हे माझ हे मी माझ्या याने नाही केलं, मी त्यांच्याच ताकदीवर केलं. सिंहस्थ कुंभमेळा माझ्या ताकदीवर नाही केला, प्रशासनाच्या केला. महेश झगडे चांगलं काम केलं, दोघं मिळून चेक सांगायचो, चेकवर सही नाही, सहा कोटी परत गेले. दर्जा सांभाळायचा, लॅबमध्ये पाठवायचं, डांबर खडी हे सगळं तपासलं जायचं. C I D I pipe बरोबर आहे का नाही, त्याची लांबी बरोबर आहे की नाही, रस्त्याची रुंदी बरोबर आहे का नाही, हे तपासण्याचं काम नको. त्यामुळे हे सगळं केल्यामुळे आजही त्याचा फायदा लोकांना झाला आणि म्हणून तोच फायदा व्हावा. मी सांगतो, ज्याची हेडिंग आली कोणती विकासाचा मुद्दा सोडून त्याच्यासारखा पक्ष कोणताच नीच नाही, अशी माझी लाईन राहिली का लाईनीत सांगतो.